मित्रांनो बरं का, गावाकडेच असं बघायला भेटतं, जी बंगल्यात झोप येत नाही ना ते आज आम्ही खरं सांगतो बरं का तुम्हाला, ज्यावेळेस मका मोडून झाली अकरा वाजता आम्ही घरी गेलो, ज्यावेळेस जेवण केलं आणि एक तासभर म्हणून तिथंच डोळा लागला, कळलं सुद्धा नाही. आता धुणं पाणी केलंय बघा सगळं व्यवस्थित. कसं आहे माहिती आहे का, कष्ट कष्ट केल्यावर जी आपल्याला लागणारी निवांत झोप ती त्या टायमाला लागते बघा. आज कधीच मी दुपारी झोपत नाही आणि कधी झोप पण लागत नाही मला, पण एवढं भारी आज वाटलं बरं का, कुठं थोडी थोडी विश्रांती. ह्यानी काय म्हणलं, आता ऊन पडलं या, ऊन तर चांगलं आहे बरं का, मला म्हणलं ऊन पडलंय तोपर्यंत एक अर्धाभर तास घेऊ झोपून, म्हणजे तुला पण जरा थकवा जरा क- येईल, काय त्रास झाला असला तर कमी वाटेल म्हणून कुठं तर जेवण केलं आणि सगळं आवरलं आणि तिथंच जरा पडाव म्हणून पडली, पण तिथंच झोपी गेली, कळलं सुद्धा नाही झोप लागलेली. तर एवढं भारी वाटलं बघा. तर ह्यांचं तर काय नाही बघा, ह्यांनी आज जरा जामच आहे इथं, ताप पण आलाय जरा. सांगित
मला ते ॲलर्जी आहे म्हणून सांगितलं होतं ना.
ॲलर्जीचं काय नसतं, ताप काय ॲलर्जीने येत नसतो,
तेव्हा खोकला चालू झाला, ती मला धुळलं नरड्यात गेलं.
धुळीनं तसं होतंय. पण काय झालं, नऊ वाजेपर्यंत असं बनाव असं ऊन नव्हतं, पण करत करत गेलो, वाटलं आता होईल मग होईल म्हणून असं अकरा वाजेपर्यंत काम केलं. त्यामुळं ऊन जरा होतंच, त्यामुळं जरा थोडी धुळा त्यांच्या तोंडात गेली या, त्यामुळं जरा खोकायला लागली आता या. तसं काय नाही बरं का, करावं हे का काम कष्टही करावं लागतं, काम करावं लागतं या. त्यांना काय आपलं म्हणायला ॲलर्जीन काय करत नाहीत बरं का सहसा. मग काय म्हणते तर र आता ही तुकडं रिकामं झालेलं मोरगासाला दिलं नसतं तर ही पूर्ण तुकडं खालचं आम्हाला रोजगारीनं बायाला दोन लावावंच लागले असते, कारण ही मोडून तोडून घ्यायचं एकटीचा तर लाग नाही. आम्ही जर त्या वर्षी काय करत होतो बरं का, आता विषय निघालाय म्हणून मा आमच्या एका दिराची मुलगी म्हणजे मोठ्या दिराची ती एक आणि मी एक आणि आमच्या वहिनी असं आम्ही करत होतो बरं का. आम्ही तिघी चौघी असं काम मिळून करत होतो, त्यामुळं काय जाणवत नव्हतं. मधून अधून ताई भाऊजी होतं. कसं आहे माहिती आहे का, मिळून मिसळून काम केलं ना कळत सुद्धा नाही कसं टायमिंग जातं कसं नाही. आणि आता काय झालं आहे माहिती आहे का, संगच तोडणी मोडणी चालू झाली, ती पोरं पण काय तर मदत करू लागते, ती पेपर ती चालू आहे तर त्यातनं पण थोडी मदत म्हणून त्यांना ती करते ती या. माझं पण चालू आहे इकडं, मी पण कंस ती मूर्ती या सगळीच बरं का ती त्यांची ती करते ती, मी इकडून करते या. आता कसं आहे माहिती आहे का, ह्या रानाला आलाय वापसा, मग होय व वापसा आलाय म्हणल्यावर काय डोक्यात आहे का नाही,
हा.
हाय की डोक्यात काय मका शेवट काय करायला.
आता मका करावंच लागणार आहे ना, वापसा आलाय म्हणल्यावर आता घ्यावं वाटतंय करून, कारण हिरीला पाणी एक दोन पिकाला म्हणजे दोनदा पिकाला पाणी दिलं की तिसऱ्या चौथ्या वेळेस नसतं या, त्यामुळं आताच काय असेल ती करून घ्या असं माझं सांगणं आहे. औ
होय होय.
आणि कसं आहे माहिती आहे का, माझी ते लय दिवसापासून एक हे आहे व, ही मला आहे ते ना ती झाडं मला पूर्ण काढायची ती, मला ना त्या झाडानं मला एवढा त्रास होतोय ना.
उन्हाळ्यात काढायची. उन्हाळ्यात उन्हाळ्यात
आता बरेच दादांनी मला म्हणलं होतं की त्या झाडानं तुम्हाला काय त्रास होतोय, हाय अशी राहू द्या ती झाडं, पण ती झाडं आपल्या उपयोगाची पण नाही ती बरं का मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, आता ही इलायचींचं ही काय असेल ती लिंब कुठं काय काय असली झाडं, ही शेवगा आहे, शेवग्याचं काय आपल्याला शेवग्याच्या शेंगा ती होते त्या, मग ती काय ठेवा येईल, पण बाकीची तर त्याच्यावर काय होतं पक्षी ती येऊन बसते, तर ती कुठली पक्षी व तुम्ही ती म्हणता ती हां कोकाट्या, ती खारुट्या कोकाट्या एवढा ताप देते ती ना, मग ती बीज उगून देत नाही ती.
कोकाट्या, खारोट्या.
आणि जरी मोड उगून आला तीन पानावर मका आली तरी ती उकरून त्यातला बी फक्त खाणार, ती काढून टाकणार, म्हणजे ती मोड तसा फेकणार, मग ती जळून जातं. काय उपयोग आहे मग, कसं यायचं पीक मग मला नाही ते, मग ती उगाच ती पाखरं राखत बसायची दिवस दिवस हिथंच. आणि जरी दिवसभर इथं बसलं आणि एक तासभर तर म्हणलं घरनं जाऊन यावं तर महाग अजून हाय असं केलेलं असतं. मग ह्या बाई तुम्हाला दिसतंय का ही क- पडलेली ती ठिकी, ती ही अशी बांधली ती बघा, कारण ती खारुट्या ती काय असेल ती कोकाट्या येऊन म्हणून त्याला हा हो करावं लागतं, वरडावं लागतं. लय कुठं नाही शेती करणं सुद्धा सोपं नाही, करल त्यात पण लय अडचणी येत्या. ह्यांनी कसं निवांत बसले तर बघितलं काय नाही, शेळ्या ती बांधले तर म्हणले निवांतच बसणार.
आता
आता झाले आज एक एक करूस तर टायमिंग पण भरपूर होत आलं या. आता मी काय म्हणले जरा ऊन खाली झाले की आपण पण एखादा सारा मोडून घेऊया, कारण दोन दिवसात तेवढं कंप्लीट करून ह्यांनी काय मकवान तोडायचं तोडायचं म्हणताय काय हो?
तोडायची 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 ठेवून टाकलं.
मला वाटलं हाय असं जाग्यावर ठेवून रोटरचा आहे काय,
रोटरा येत नाही असतो ती काय बुकटा होतोय नाही.
बुकटा होत नाही,
त्याला लय वाळलं खत लागतं ते काय आंबाट वलं मकवाना देऊन टाकायचं कोणाला तर पेंड्या बांधून.
पेंड्या बांधून देऊन टाकायचं म्हणतात आहे बघा.
शर्ट काय खात नसते ती वलं मकवान.
शेरडांना असलं ग काय मकवान खात असते ती, कुठं केलं तरी ती खात नसते ती काय नाही, कारण आपण ती कणसं ते मोड ओलं असलं तर एक तर ठीक आहे, पण हे वाळलं खात नसते ती शेळ्या ती, मग काय तर वेगळं म्हणून द्यायचं आपलं कोणाला तरी.
वैरणीचाच विषय आहे म्हणल्यावर म्हणजे एक जण म्हणलं मला लागणार आहे त्या थोड्याशा पेंड्या मग घेऊन जातो, तर काय तर चार पैसे होतेल तेवढेच आपलं दिवाळीला होतेल. आणि मका म्हणावीशी बरी म्हणजे कणसं काय मोठी पडली नाही ते, त्यामुळं जे घरी आपल्याला धान्य लागेल तेवढीच होईल वाटतंय मका, है ना हो?
हम्म.
तर
कणसं मोठी पडाय पावसानं काय खाजं टाकलं का काय परत?
काय सुद्धा नाही त्या मकालाच मेहनत नाही. मग हाय असं आली आहे म्हणल्यावर बऱ्यापैकी आली बघा. जेवढं काय होईल ते घरी ठेवायचं, मग त्यात काय आम्हाला विकता येणार नाही काय, किंवा कुठलं काय चार पैसे यायचं तर काय भानगड नाही. म्हणून आपली वैरणीचं काय येतेल ती असतंय हो. परपंच म्हणल्यावर काय म्हणून लागत नाही, सगळं लागतंय. दिवाळी आली तोंडावर, पुरीला कपडे काय असेल ते लागतेच की, घरात किराणा आणावं लागल. तर कोणी कोणी घरचा किराणा भरला दिवाळीला कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण आतुरता असती. अजून काय जवळ नाही बरं का अजून तरी. मला एक प्रश्न पडलाय बरं का मित्रांनो, बरेच म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी असतेल्या जे फोनवर मला बोलते त्या त्या काय म्हणल्या एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन नसून वीस तारखेला आहे. वीस तारखेला नरक चतुर्थी आहे, योग चांगला आहे, काय तर चतुर् काय तर अमावस्या काय तिथून चालू होणार आहे. तर मा ज्यांना माहीत आहे अशा ताईंनी मला कमेंटद्वारे सांगा. मला पण उत्सुकता लागली बरं का लक्ष्मीपूजन कधी आहे म्हणून. म्हणजे लक्ष्मीपूजन योग्य वेळेत झालेलं बरं असतं, मग मला पण वाटतं या. तर मला नक्की नक्की कमेंट करून नक्की सांगा, विसरू नका. कारण मला लक्ष्मीपूजन कॅलेंडरमध्ये एकवीस तारखेला आहे, मी बघितलं कॅलेंडरमध्ये, पण जे म्हणण्यात येतं आहे जे वीस तारखेला आहे, मग तुम्ही मला नक्की सांगा नेमकं किती तारखेला आहे. मला तर ह्यांनी जाऊ नको म्हणून मागं लागलं होतं, पण ज्यावेळेस मी म्हणलं लक्ष्मीपूजन करते सगळं व्यवस्थित इथलं झाल्यावर भाऊबीजेला कुठली पण बहीण असू द्या, भाऊबीजेला काय भाऊ बहिणीकडे आला काय आणि बहीण भावाकडे गेली काय, एकसारखंच असतं. पण कसं आहे माहीत आहे का, मला उंबऱ्याला जाऊन ती जाऊन पिराच्या कुरवलीला एक माझा भाऊ आहे बघा, मावस भाऊ आहे, त्याला पण बहीण नाही भाऊ नाही, एकुलता एक आहे तिच्या मम्मीला. मग त्याच्याकडे पण मी जाणार आहे. फोन आलता त्याचा पण, दिदे तू येते का मी न्यायला येऊ? तर हो का कसं असतं माहीत आहे का, ज्या ज्याला बहीण नाही त्याला बहीण होऊन बघावं. खरंच लय माया तर लावतं, लय भारी बरं का, पोरीला पण जीव लावतं, एवढं भारी आहे खरंच. बहीण भावाचं नातंच वेगळं असतं खरंच, मनानं ओढ असती भावाकडं. मला तर नवाला बघितलं ना खरंच माझं अंतकरण भरून येतं, एवढं भारी वाटतं ना. मन आणि काय काय का म्हणा, पण भाऊ माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे, भाऊ आणि माझं वडील. आता ह्यांना राग येईल, ह्यांनी जवळच बसले तर कसं काय काय बोल नाही तर म्हणून अजून विचार करते, पण नाही तर त्यांच्या त्यांच्या डोक्यात वेगळंच विचार आहे, तर काय कोणास ठाऊक. होय बा, लयच ग बसलं, काय झाले
काय नाही.
सांग चाल का नाही लयच काय
नरड लागलं खाऊ खाऊ करा.
जा मग दवाखान्यात नाही या. भाऊजी आहे, भाऊजी नाही तर मग आमचा भाचा आहेच घरी. जावा मग भाड्याला घेऊन. भाड्या म्हणते बरं का मी त्यांना, नाही तर अजून म्हणचाल भाच्याला पण म्हणतील भाड्याला भाया म्हणतो ते तसं म्हणले. होय वा, जावा येऊन
जाईल संध्याकाळी तशी.
जाऊन या मग. हे आजारी असलं ना खरंच म्हणजे तेव्हा बघायचा चेहरा तर तुम्हाला दिसतोच कसा आहे. तर माझं माझं चालू आहे बडबड करायचं, त्यांच्या त्यांच्या काय म्हणते तसलं तरी जा सांगितलंय जाऊन येतेल. ऊन आहे अजून, अजून काय खाली गेलो नाही, पण पळत पळत यावं लागलं. काय कारण झालं
हे काय आहे? कारण काय होय जाय करडाला फास लाग फास लागला होता.
हो काय, रशी तर यांच्या हातातच आहे. फास लागला होता, पळत पळत आलो, गुंतला होता पाय आणि काय एकदम आवाज आला वरडल्यावानी म्हणून बाहेर पळत आलो तर करडाला तसं झालतं.
गोतला पण.
हिने तर एवढं वरडायला लागलं, तू काय करत होती? मी होते आतमध्ये घरामध्ये काय तर करत होती, कारण म्हणलं काय तर करावं, रानात पण जायचं आहे म्हणल्यावर घरचं आवरलेलं कसं असतं. तर काढली काय वा पळ होय वा. त्यांना काय बसूच वाटत नाही, नको वाटायला लागले म्हणते तर चालू वाटत नाही जास्त. ताप ती आला म्हणा, हातपाय गळेवणी हाडाहाडं दुखते ती म्हणते, तर नुसता पिंजलेवून व्हायला लागले. अंगदुखीचा पहिल्यापासून त्रास. आणि त्यांचं कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या मम्मीपासूनच म्हणजे त्यांच्या आईपासूनच चालू आहे. त्यांना आमच्या वहिनी काय मोठा भाऊजी असतील त्यांना ते हाडच दुखते ती त्यांची, म्हणजे आतनं काही त्रास होत असेल, कुणाचं गुडघा दुख, कुणाचा पाय दुख, कुणाचं काय काय दुख असलं चालू असतं. आता पण त्यांना ती बहुतेक ती धूळ आत नरड्यात गेल्यामुळं घसा जरा बसल्याने खवखव करतोय, आवाज पण बारीक यायला लागलाय. होतो त्रास आता रोज तर आपल्याला ती कामं करायला नाही, ती का कधी तर एखाद दिवशी म्हणलं करावंच लागणार आहे. एकट्याला एकट्या दोघाचा लाग नसतो, एका दोघांनी केलं म्हणजे फरक पडतो, तेवढंच काम पण होतं.